मतदार बशिरे यांचे पक्ष कार्यकर्त्यासोबत तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू. शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असल्याचा गोपाल बशिरे यांचा इशारा. याबाबत आमचे लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार मेहकर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या न्याय व हक्काच्या मागणी शासनाकडून मान्य करून घेण्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशिरे व त्यांचे सहकारी यांनी तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण मागे घेणार नाही, असा इशारा डॉक्टर गोपाल बशिरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी आमरण उपोषणावर बसताना राज्य शासनाला दिला आहे. तेलंगणाप्रमाणे तीन लाख रुपयापर्यंतचे पीक कर्ज माफ करण्यात यावे. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना त्वरित देण्यात यावी. दुष्काळ, अतिवृष्टी व गारपिटीची नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी. ठाकरे सरकारप्रमाणे सोयाबीनला आठ हजार व कापसाला अकरा हजार रुपये दर देण्यात यावा. शेतकऱ्यास शेतीसाठी अखंडपणे बारा तास वीजपुरवठा करण्यात यावा. मेहकर विधानसभा मतदार क्षेत्रातील जलजीवन मिशनच्या कामाची न्यायालयीन चौकशी होऊन भ्रष्टाचार करणाऱ्या दोषीवर कडक कारवाई करण्यात यावी आदी शेतकरी राजा यांच्या संबंधित मागण्या राज्य शासनाने तातडीने मान्य कराव्या आदी मागण्याकरिता लोणार तहसील कार्यालय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशिरे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. आमरण उपोषणावर बसलेल्यामध्ये डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर गोपाल सिंह बशिरे, प्राध्यापक नरेश गणेश बोचरे, निंबा लिंबाजी पांडव, किशोरभाऊ गारोडे, संदीपभाऊ गारोडे, गजानन जाधव सर, श्रीकांत नागरे, परमेश्वर दहातोंडे, लुकमान कुरेशी, हेमराज शर्मा, साहेबराव हिवाळे, नारायण बळी, श्यामभाऊ निकम, किसन पाटील, महावीर मोरे, जीवन घायाळ, श्रीकांत मादनकर, तानाजी मापारी, शेख चांद, शेख अजीम, शिवप्रसाद जोगंदळ, लालूभाई मुल्लाजी, इक्बाल कुरेशी, अमोल सुटे, गोपाल खोतकर, गणेश पाठे, अंकुश पसरटे, जिजाबाई राठोड, संजीवनी वाघ, पार्वतीताई पार्वतीबाई सुटे, शालिनीताई मोरे, तानाजी अंभोरे, अजय बशिरे, योगेश कंकाळ, साहेबराव पाटील, फिरोज खान, बाबूभाई पठाण, सुनील कंबळे, किसनराव आघाव, अजय बशिरे इत्यादी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिकांचा समावेश आहे. लोणार येथून लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.
कर्ज माफ झालेच पाहिजे. पीक विम्याची रक्कम मिळालीच पाहिजे. पीक विम्याची रक्कम मिळालीच पाहिजे. दुष्काळ अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. शेतात शेतमालाला हमी भाव मिळालाच पाहिजे. बारा तास वीज मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना बारा तास वीज मिळालीच पाहिजे. आज शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. तेलंगणाच्या धर्तीवर तीन लाखपर्यंतचं पीक कर्ज हे माफ झालंच पाहिजे. त्याचबरोबर पीक विम्याची रक्कम अद्याप मिळालेली नाही, ती रक्कम मिळालीच पाहिजे. दुष्काळ, अतिवृष्टी आणि गारपिटीची नुकसान भरपाई शासनानं अद्याप दिलेली नाही, जाहीर करून सुद्धा दिलेली नाही, ती नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. त्याचबरोबर ठाकरे सरकारच्या काळामध्ये जसं सोयाबीनला आठ हजार आणि कपाशीला अकरा हजार रुपये ती पिकाचा भाव होतं, ते मिळालंच पाहिजे. शेतकऱ्याला सलग बारा तास वीज मिळालीच पाहिजे. मेहकर विधानसभा क्षेत्रामध्ये जे जलजीवन मिशनचं काम झालेलं आहे, अत्यंत बोगस काम झालेलं आहे आमच्या लुकमान भाईच्या भाषेमध्ये, आणि हे बोगस कामाचं निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमानं चौकशी होऊन यात भ्रष्टाचार करणाऱ्यांना कडक शासन झालं पाहिजे. तोपर्यंत जर या मागण्या आमच्या मान्य नाही झाल्या तोपर्यंत आम्ही प्राणांतिक उपोषण म्हणजेच आमरण उपोषण करणार आहोत. आमचा प्राण गेला तरी चालेल, पण शेतकऱ्यांच्या या मागण्या आम्ही शासनाकडून मान्य करून राहणार. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.